नमस्कार, मी ज्योती संदीप जमदाडे, Cool Kids and Play Group and नर्सरीची teacher. आज Cool Kids Play Group and Pre School School Vanashree Nagar, तळेगाव दाभाडे येथे बालदिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. या खास दिवशी लहान मुलांच्या निरभ्रतेला आनंदाचे आणि त्यांच्या महत्त्वाच्या महत्त्वाचा उत्सव साजरा करण्यात आला. सकाळच्या कार्यक्रमाची सुरुवात लहान मुलांचे औक्षण करून करण्यात आली. प्रत्येक मुलाचे औक्षण करून, कौतुक करून आणि अभिनंदन करण्यात आले, ज्यामुळे त्या मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलले. हा क्षण खूप हृदयस्पर्शी होता, जिथे प्रत्येक मुलाला आपल्यासाठी खास असल्याची जाणीव करून देण्यात आली. चौदा नोव्हेंबर बाल दिनाच्या निमित्ताने पंडित जवाहरलाल नेहरू, ज्यांना आपल्या चाचा नेहरू म्हणून ओळखले जाते, त्यांच्याविषयी विशेष माहिती मुलांना देण्यात आली. शिक्षकांनी मुलांना नेहमीच मुलांवरील प्रेम, शिक्षणाबद्दलचे त्यांचे विचार आणि देशाच्या भविष्याच्या विषयी त्यांचा दृष्टिकोन मुलांना सांगण्यात आला. चाचा नेहरूंना मुले व फुले आवडत होती. त्यासाठी कार्यक्रमात मुलांनी चाचा नेहरूंच्या आवडत्या गुलाबाची सुंदर पेंटिंग करून घेतली. मुलांच्या कलात्मकतेला, कौशल्याला वाव देण्यासाठी गुलाबाच्या चित्राचे सर्वजणांकडून कलर करून घेण्यात आले. हे उपक्रम मुलांच्या सृजन सृजनशीलता वाढवण्यासाठी आणि त्यांच्या आवडीनिवडीचे प्रोत्साहन देण्यासाठी खूप उपयुक्त ठरले. मुलांना चाचा नेहरू यांच्या वेशभूषा परिधान करून कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आले. पांढरे कुर्ते, नेहरू टोपी आणि खिशाला गुलाब लावलेले लहान चाचा नेहरू अतिशय गोड आणि प्रभावी दिसत होते. त्यांच्या प्रेरणादायी मुलांना ते प्रेरणादायी ठरले. त्यांच्या स्वरूप रूपात मुलांनी चाचा नेहरूंची आठवणींना नव्याने उजाळा दिला. कार्यक्रमाची सांगता ही मुलांच्या छान नृत्याने व त्यांना खाऊ देऊन करण्यात आली. मुलांना फार आनंद झाला. मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून शिक्षक व पालक दोन्हीही सुखावले. कूल किड्स प्री स्कूलमधील साजरा करण्यात आलेला हा बालदिन मुलांसाठी आनंदाचा आणि प्रेरणादायी स्रोत बनला. धन्यवाद.